ओम भगवती निद्रादि ब्रह्मा स्तोत्र करी तिचे श्रद्धा सबरी लावणी महामाया सव्याशी ब्रह्मवाच तू स्वाहा तू सदा दिव्य सराधिका सुधा तू अक्षरी नित्य त्रिधा मात्राधिका सदा बिंदुरत माता अनुचार तुझे रूप सावित्री संधा देवी तुझ माता धर्मे धारण
देवता न वर्णयतो देवते श्वासे श्रद्धा तीर्थे पिता गणाने देणे सुद्धा तुला म्हणतात मानव मोक्षाचे महापिता जे अभ्यास पथाला विद्यापरातून तुझा रूप कीर्ती म्हणजे तुम्ही नमो नमः. चित्पिपासमना ज्येष्ठाम अलक्ष्मी नाशाम.
तर चला आता सेवा झाली आहे माझी, आता मी आरती करणार आहे. म्हणजे आपलं हे जी स्वामी जयंती आहे त्यानंतर आपली नवरात्र सुरू होती, चैत्र नवरात्र. आणि त्यामध्ये आम्ही पाठवरती पाठ म्हणजे एवढे पाठ झाले ना, म्हणजे वेळसुद्धा नव्हता असा, कारण केंद्रामध्ये 2-3 वेळा पाठ व्हायचा आणि परत माझं घरी वैयक्तिक पाठसुद्धा व्हायचे, त्यामुळे वेळ मिळत नव्हतो अजिबात व्हिडिओसाठी, शूट केलेले वेळ एडिटसाठी किंवा शूट करण्यासाठी. तरी पण सेवा झाली, नवरात्र संपला, आज रामनवमी पण झाली. तर त्याच्यात मी थोडेसे
फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज स्वामी प्रगट दिन आहे, आज 31 मार्च आहे, नवीन वर्ष आपलं सुरुवात झालेली आहे. तर गुढीपाडवाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि स्वामी जयंतीचाही तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्वामी भक्त आहात का तुम्ही? स्वामी सेवा करता का? मला नक्की सांगा. आणि आज कोइन्सिडेंटली असं झालेलं आहे की तसं तर माझं नैवेद्यामध्ये काय हे नाही आहे, नाव वगैरे नाही आहे, रोज लिस्ट लागलेली असते की कोण सकाळचा आणि ए थांबणार आहे नैवेद्य घेतलं जातं. पण आज अचानक नैवेद्य माझ्यापर्यंत आलेलं आहे की संध्याकाळचा नैवेद्य आज मला बनवायचा आहे. तर छान वाटतं असं ना, काहीतरी विशेष. आज प्रगट दिन आहे स्वामी महाराजांचा आणि आपलं नाव नसतानाही आपल्याला ही संधी मिळालेली आहे. तर मला आता बनवायचं आहे नैवेद्य. आता हे मुलं बसलेले आहेत तिकडे धिंगाणा करत, हे बघा श्री समर्थ चिमट्यासोबत खेळालेत हे पोरं. आणि उद्या त्यांचा पहिला पेपर आहे, एप्रिल 1 तारखेपासून त्यांचा एक्झाम आहे. तर धिंगाणा चाललं आहे त्यांचा. आणि आज माझी स्वामी चरित्र जे वाचन आहे ते झालेलं आहे. स्वामी नैवेद्य आहे, आज स्वामींना नैवेद्य घेऊन जायचं आहे आपल्याला.
मम्मी पानीपुरी दादा गिरा दिया तो देखते आप.
किती मस्ती चालू आहे रे तुमची. हा?
पेड़ा देना है खाने के लिए.
नाही नाही पेढा नाही, आता काय, आता थांब तळून आता आधी महाराजांना देऊ.
पेड़ा पेड़ा दे दो ना.
दे दे रे पेड़ा, क्या होता है?
हाँ ना,
देवाला आणलेलं का तुला आणलेलं आहे खायला?
अरे निकाल के रख दे.
हा मग आधी स्वामींना दाखवायचं मग आपण खायचं. चला बरं.
दे क्या केंद्र में?
नाही नाही मी घेऊन येते सगळं, कोणाला नाही देणार आहे, घेऊन येणार आहे. चला मला स्वयंपाक करू द्या आता, चला.
सब देके आ जाएंगे.
चला मग स्वामी जयंतीसाठी आपल्याला नैवेद्य घेऊन जायचं आहे, त्यामुळे माझी घाई लागलेली आहे कामासाठी. आणि पंचपक्वान मी बनवणार आहे, तीच चपाती भाजी. तर त्याऐवजी मी पुरी भाजी बनवलेली, कारण आज स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे, म्हणजे त्यांचा बर्थडे आहे. त्यामुळे मग मी त्यांच्यासाठी पुरी भाजी, भात, वरण, भजे, पापड आणि रव्याची खीर आणि पेढा मागवला होता. आता हे भजे मी तळणार आहे, फक्त त्यांच्यासाठीच मी थोडंसं कारण खूप जास्त उशीर होऊन जाईल मला ताट घेऊन जायला, त्यामुळे मी थोडंसंच मिक्स केलेलं आहे आणि थोडंसंच बनवलेलं आहे स्वामी महाराजापुरते. परत आल्यावर आमच्यासाठी बनवून घेऊ म्हणून मी तयारी केली आहे. आणि त्यानंतर आता स्वयंपाकामध्ये वेळ होऊन जातं, मग परत आरतीला वेळ होऊन जाईल. आणि आज अजिबात मला वेळ करायचा नाही आहे, कारण आज गर्दी खूप राहणार आहे केंद्रामध्ये. महाराजांचा आज वाढदिवस आहे म्हणल्यावर खूप जण येतील दर्शनासाठी, प्रसाद घेऊन, आरतीसाठी. तर चला बघूया आता मी काय काय बनवलेलं आहे. बघा, ही भाजी झाली माझी आणि ही रव्याची खीर बनवली होती. शिरा म्हणलं मग पण रव्याची खीर जास्त टेस्टी बनते, त्यामुळे मग मी रव्याची खीर बनवली. पुरी बनवलं, त्यांच्यासाठीच तेवढं तळून घेतलं आहे. नंतर मग आमच्यासाठी नंतर बनवणार आहे मी. तर भजे, पापड आणि आता भात कुठं ठेवू काही सुचेना मला. पेढा ठेवला, आता भातासाठी थोडंसं सरकून मला ठेवावं लागणार आहे. नंतर मग मी भात छोट्या वाटीमध्ये ठेवलेला आहे. तर आता साडी घालून, साडी नेसून मला जायचं आहे केंद्रामध्ये. केंद्रामध्ये खूप सुंदर सजावट असं केला होता. बघा, स्वामी महाराजांचं रांगोळी काढण्यात आलेली आहे. खूप छान असं डेकोरेशन. सकाळी डेकोरेशन चांगला होता, पण ते फुलं वाळून गेले होते म्हणून ते काढलेले आहे.
वगैरे झाले आमचे. आता जेवण करूया, भूक लागली आहे.
आता
हे आहे नैवेद्याचं ताट, हे आहे आमचं समर्थ. आणि ह्याच्यामध्ये आता पेढ्याची वाटणी होणार आहे. दाखव, हे पेढा आहे, या पेढ्याची वाटणी होणार. कोणाला 3 मिळणार आहे, कोणाला 2 मिळणार आहे. पेढा म्हणून आज प्रसादाला घेऊन गेलो होतो, नैवेद्य आमचं होतं म्हणून. खूप छान झाला, मस्त डेकोरेशन वगैरे होतं स्वामी जयंतीचं. आणि आता लागली आहे भूक, त्यामुळे आता आम्ही जेवणार आहे. चला, पेढाची वाटणी.
जेवले का? हे बघ, ये श्री का, ये मेरा, ये तेरा, देख, हाँ तेरे दो.
तेरा एक.
नैवेद्य मी 4 वाजताच लागले होते. नैवेद्य बनवणं, मग नंतर साडी नेसणं, मग जाणं, परत तिकडे स्वामी जयंतीसाठी आम्ही खूप छान असे सेवा वगैरे घेतली, आरती वगैरे झाली, सगळं झालं. आणि त्यानंतर खूप जण येणारे जाणारे होतं, मग त्यांना प्रसाद वगैरे देणं, सगळ्या गोष्टी चालू होत्या. त्यामुळे आम्ही यायला पण उशीर झाला आम्हाला. 8:45, 8:30, 8:45 वाजले होते मी घरी येण्यासाठी. तर आता भूक लागली आहे, जेवण करूया आता.
समज गए.
चला आता हे आहे रामनवमी, म्हणजे आजचा आहे हा व्हिडिओ. सकाळी गेलो आम्ही, तेच आमचं जसं की 9 दिवसपर्यंत आमचं जे सेवा चालू होती, सेवा झाली आणि त्यानंतर थोडा पोछा वगैरे मारून घेतला. सगळे जे राम उत्सव आहे, राम जन्मोत्सव, ते साजरा करायचा आहे आता केंद्रामध्ये. तर हे ताई एकजण रांगोळी काढत आहे, एकजण डेकोरेशनचं काम करत आहे, एकजण साफसफाई करत आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही सगळ्यां बालसंस्कार केंद्र होतं, तर रविवारी जास्त मुलांसाठी, तर सगळ्यांनी मिळून असं राम जन्मोत्सव आम्ही सगळ्यांनी साजरा केला केंद्रामध्ये. खूप चांगल्या चांगल्या प्रकारे आरती वगैरे केली. त्यानंतर रामरक्षा घेतलं, मारुती स्तोत्र आणि वडवानल स्त्रोत, हनुमान चालीसा हे सगळं स्त्रोत वगैरे घेतलं आणि त्यानंतर सगळ्यांनी भगवान रामांची आरती वगैरे केली. त्यानंतर मग आम्ही घरी निघून आलो. सगळ्यांनी रामरक्षा डोक्यावर हात घेऊन ठेवून म्हणलेलं आहे. हे खूप चांगलं असतं. आज तुम्ही पण म्हणा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळाले संध्याकाळपर्यंत. आज राम जन्म झाला होता तसं 12 वाजून 39 मिनिटालाच म्हणायचं होतं, पण तुम्ही दिवसभरातून कधीही म्हणू शकता. रामरक्षा हा खरंच खूप प्रभावी स्रोत आहे, कारण स्वतः राम भगवान आपल्याला वचन देतातच.